नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंदे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार.
आज रोजी अर्धापूर शहरामधील ग्लोबल ॲग्रो एजन्सी या ॲग्रो एजन्सीमध्ये आपण आलेलो आहोत आणि ह्यामागचा आजचा उद्देश असा आहे की शेतीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे, शेती कमी झालेली आहे. शेतीकडं जो तरुणांचा कल जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेला आहे. या संदर्भामध्ये आपण आलेलो आहोत अधिक माहिती घेण्यासाठी. ग्लोबल ॲग्रो एजन्सीचे मालक आमचे मित्र गजानन धुमाळ. गजानन धुमाळ सर, नमस्कार.
नमस्कार सर.
सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की खरीप पीक व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं आणि त्यासाठी रासायनिक किंवा मग सेंद्रिय खताचा वापर जास्त मोठ्या प्रमाणात करायचा.
हा, नमस्कार, मी Gajanan Dhumal, global agro agency, Tamsa road, Ardhapur. माझं एज्युकेशन आहे BSc agri आणि माझा कृषी क्षेत्रातला एक 12 वर्षाचा अनुभव आहे. त्यामध्ये मी ॲग्रिकल्चर ज्या कंपन्या असतात त्यामध्ये मी एक 6-7 वर्ष जॉब केलेले ऑल नांदेड जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर माझ्या व्यवसायाला अर्धापूर शहरामध्ये आज 6 वर्ष पूर्ण होत आहेत आणि मी दुकान चालवत तर दुकानात बसत नाही, तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेतावर व्हिजिट देतो. तर याच्यासाठी देतो की आपल्या शेतकऱ्यांचं नेमकं ते काय टाकतात, काय करतात आणि त्यांचं उत्पादन कसं वाढलं पाहिजे, मिस्टेक काय होतात. आता सद्यस्थिती आपण जो प्रश्न केलेला आहे की क्षेत्र कमी होत आहे आणि खरीप पिकामध्ये आपण काय व्यवस्थापन केलं पाहिजे. सर्वप्रथम आतापर्यंत जी खरीपमधली जी 2 महिन्याची पिरियड मागं घटलेला आहे आणि आता सध्याची सोयाबीन पीक असेल, कापूस, हळद, केळी आपल्या भागात प्रामुख्याने घेतल्या जातात. परंतु सध्याला आता बघितलं आपण की सोयाबीन सारख्या पिकावर खूप मोठ्या प्रमाणावर अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. हे अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला त्याला वेळीच जर फवारणी नाही केली तर त्या अळ्या खूप जास्त आपल्याला नुकसान करतात. पानं तर खातातच, छोट्या छोट्या शेंगाला सुद्धा डॅमेज करतात. याच्यातून आपल्या उत्पादन घटते सोयाबीन सारख्या पिकाचं. मध्यंतरी 2 दिवस धुई पडली होती. या धुईमुळे काय झालेले की त्याचे जे अन्नद्रव्य घेण्याची जी प्रक्रिया याच्यामध्ये बाधा निर्माण करते बुरशी, आणि त्या बुरशीमुळे काय होतं की शेंगा भरत नाहीत. मागच्या वर्षी आपण बघितलेलं आहे बऱ्याच उत्पादनामध्ये घट आलेली आहे, कारण धुई पडलेली एक कारण होतं, मोजाक फरक दुसरं कारण होतं. यावर्षी मोजाकचं कारण दिसत नाही, परंतु धुई 2 दिवस पडल्यामुळे शेंगा चपट्या होतात, कारण त्याला ते अन्नद्रव्य भेटण्यासाठी व्यत्यय येतो, म्हणून त्याला बुरशीनाशकही फवारणं गरजेचं आहे. आता आपण खरीप पिकामध्ये सोयाबीन या पिकाला फवारणीमध्ये बरेच शेतकरी एकच कीटकनाशक घेतात. आज सध्या अळी ही खूप जास्त झालेली आहे. या पिरियडला आपण काय केलं पाहिजे, एक पोटविष औषध घेतलं पाहिजे आणि एक घेतलं पाहिजे गॅस पॉयझन. मी तर अशाच पद्धतीने देतो, म्हणजे काही कीटक हे गॅसनं मरतील आणि काही कीटक हे पोटविषनं मरतील. गॅसनं तात्काळ मरतात, लवकर येतात, परंतु पोटविष औषधांना दीर्घकाळापर्यंत आपल्याला अळी नियंत्रण करतात. त्यावेळेस कॉम्बिनेशन जर दिलं 2 घटकाचं तर आणखी चांगला रिझल्ट येतो, दीर्घकाळापर्यंत येतो. ही आपल्याला कीटकनाशकामध्ये सांगता येईल. दुसरी गोष्ट आहे की बुरशीनाशक. बुरशीनाशक आंतरपर्व आणि स्पर्शजन्य असे दोन कीटक असतात, बुरशीनाशक असतात. म्हणजे तशा पद्धतीचं कॉम्बिनेशन बुरशीनाशक जर दिलं तर आणखी बेटर रिझल्ट येईल, फवारणीमध्ये आपल्याला सांगता येईल. दुसरी गोष्ट आता तुम्ही जे म्हणता की शेतीचं क्षेत्र कमी होत आहे, उत्पादन आपल्याला कसं वाढवता येईल, याच्यासाठी मला हे सांगायचं आहे की आपल्या तरुणांनी आपल्या कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त कसं उत्पादन मिळेल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. यासाठी आपल्याला आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या इथं पशुधन वाढवलं पाहिजे, जोडधंदे उद्योगधंदे वाढले पाहिजे. शेतीला निगडीत असलेले जे जे काही व्यवसाय आहेत ते ते आपण आणले पाहिजे तर त्याच्या उपाययोजना केल्या पाहिजे. याच्यानं रोजगाराची संधी उपलब्ध होईल आणि रोजगाराला काम लागेल आणि शेती करण्याचा उल्हास वाढेल आणि शेतीतलं आपल्याला उत्पादन वाढवता येईल.
बरं, सोयाबीन बरोबरच <clears throat> हळद असेल, केळी असेल किंवा कापूस असेल, अशा पिकांवर सुद्धा केळीवर उदाहरणार्थ लाल्या रोग येतोय, व्हायरस वगैरे येत आहेत, तर त्या संदर्भामध्ये काय कशा पद्धतीनं फवारण्या केल्या पाहिजे किंवा मग कीटकनाशक कोणत्या प्रकारचे वापरले पाहिजे?
व्हायरस येतो, बरोबर आहे, अगदी प्रश्न तुमचा छान आहे. तर आता बघा, केळी हे पीक आपल्या भागात घेतलं जातं आणि त्याच्यावर येतो व्हायरस नावाचा रोग. व्हायरस आल्यानंतर त्याची वाढ मंदावते, पानं आखूड होतात. यासाठी आपण रिकवर नावाचं एक औषध देतो, त्याच्यानं ते व्हायरस थांबला जाते आणि त्याचं खूप चांगलं डेव्हलप होते. केळीला पोंगाभरणी करणं हे गरजेचं आहे. पोंगाभरणीमध्ये आपण म्हणता वरून दिल्यानंतर काय होणार, त्याच्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा मग आणखी काही बायोस्टिम्युलंट टॉनिक असतात किंवा खत काय, याच्यानं केळी जोमानं उठतात आणि त्याच्यावरचा रोग हे नियंत्रित होतो. आता केळीमध्ये एक सांगायचा प्रश्न आहे आपल्या भागात की बरेच शेतकरी बेन पद्धत लावतात आणि काही टिश्यू पद्धत लावतात. टिश्यू पद्धत जर लावलं तर शासनाच्या योजनेचाही लाभ घेता येते, बेन पद्धत लावलं तर घेता येत नाही, हे प्रश्न येते. दुसरी गोष्ट, आता टिश्यू पद्धत लावणं हे चांगलं राहील. म्हणजे काय होईल की आपण तर सगळे खतं समप्रमाणात टाकतो, पाणी मशागत सगळंच करतो, परंतु जे घडाला जे साईज असते टिश्यू कल्चर लावलेले खूप म्हणजे चांगल्या पद्धतीचं, म्हणजे 28-30 पर्यंत रास येते आणि ह्याची किती निगा केली तर कमी रास येते बेण्याची. म्हणून आपण शक्यतो टिश्यू घेतलेलं तर चांगलं राहील, आपल्याला जास्त नफा आणि उत्पादन घ्यायचं असेल तर. दुसरा फायदा काय होतो की म्हणजे 200-300 रुपये भाव पण जास्त भेटते आणि वजनी पण भरते टिश्यूचं घेतलं तर, आणि शासनाचा अनुदानाचा पण लाभ भेटते. हे केलं पाहिजे शेतकऱ्यांनी याच्यामध्ये केळीच्या बाबतीमध्ये.
बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की आज जीवनावश्यक जे प्रोटीन तत्व वगैरे जे लागतंय ते रासायनिक खतामुळं किंवा मग जे फवारण्या वगैरे आहे त्याच्यामुळं कमी होत आहेत आणि जर ते नाही वापरलं तर पिकाचं प्रमाण कमी होत आहे. आणि सरकार एका बाजूला सांगते की सेंद्रिय खत शेती जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात केली पाहिजे आणि रासायनिक शेतीला थोडंसं बाजूला केलं पाहिजे.
हो.
तर मग रासायनिक शेती जर समजा रासायनिक खतं जर वापरणं बंद केलं किंवा कमी प्रमाणात केलं तर उत्पन्नामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये चढ उतार होऊ शकतो?
आता बघा, आपण काय म्हणता की रासायनिक बंद करणे किंवा कमी करणे, यापूर्वी हे की नाही आपण पूर्णतः सेंद्रिय शेतीच होती. रसायनामध्ये आता या गेल्या काही वर्षापासून आपण रासायनिक शेतीकडे वळलेलो आहोत. यापूर्वी आपल्याकडे जनावर भरपूर होते, त्याच्यानं आपल्या शेतीला शेणखत मिळायचं. परंतु अलीकडल्या काळामध्ये लोकांना ढोरं म्हणजे जनावर पाळा वाटत नाहीत म्हणून कमी कमी व्हायला लागली. याच्यामुळे शेतीला शेणखत कमी मिळायला लागली. मातीमध्ये बॅक्टेरिया असतात, बॅक्टेरियाचं खाद्य हे कुजलेलं शेणखत असेल, पालापाचोळा किंवा हे असे खत असतात. मग याच्यासाठी आपल्याला सेंद्रिय शेती ही करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये अखंड रसायन टाकलं तर आपल्याला काही उत्पादन दिसेल, परंतु त्या रसायनाने जमिनीच्या बॅक्टेरिया कमी कमी होतात, गांडुळासारखे घटक त्यातले मरतात शेतकऱ्याचे मित्र, आणि याच्यामुळे उत्पादन घटते. याच्यासाठी आपल्याला पूर्णतः रासायनिककडे वळलं तरी जमणार नाही किंवा सेंद्रियकडे जर वळतो म्हणलं तर उत्पादन घटेल. याच्यासाठी आपल्याला कॉम्बिनेशन दिलं पाहिजे, म्हणजेच रासायनिकही दिलं पाहिजे आणि सेंद्रिय दिलं पाहिजे. आणखी तुम्हाला एक सांगतो की कार्बन नावाचा एक घटक आहे. आता बघा तुम्हाला सांगतो खतामध्ये काय असते, NPK नंतर स्फुरद पालास, कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक, त्याच्याबरोबर कार्बन. हे कार्बन एक घटक महत्वाचा अतिशय. बघा आपल्या मार्केटला माझ्याकडे मॉर्गन नावाचं एक खत आहे, त्याच्यामध्ये कार्बन नावाचा घटक आहे. मुख्य खतामध्ये NPK, carbon, पाणी आणि ऑक्सिजन हे एवढे घटक मुख्य लागतात. दुय्यममध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक आणि सूक्ष्म अन्नद्रव्य, झिंक, कॉपर, बोरॉन, छोटे छोटे पण गरजेचे लागतातच. नाही टाकलं तर पिकावर पिवळापणा, वाढ मंदावणे, पाण्याची रुंदी कमी किंवा उत्पादित घट होते. याच्यासाठी खतामध्ये आपण ऑलमिक्समध्ये खतं घेतली पाहिजे, सेंद्रिय पण खतं घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये अशा पद्धतीमध्ये जर आपण व्यवस्थापन केलं. आता आणखी एक गोष्ट सांगतो, सिलिकॉन नावाचा एक घटक आपल्या खतामध्ये द्यायला. सिलिकॉननं काय होते, हळदीसारख्या पिकाला कंदवर्गीय असल्यामुळे जमिनीत वाढतात ना, याला जर आपण सिलिकॉन नावाचा घटक दिलं, केळी असतील, हळद असेल, बऱ्याच पिकाला आपल्याला सिलिकॉन जर जमीन अशी मोकळी मोकळी राहते. त्याच्यानं टाकलेले तुमचे जे खतं आहेत ते आणखी जोमानं काम करतात. म्हणजेच आपल्याला भूसुधारक खतही टाकणं गरजेचं आहे सॉइल कंडिशनरमध्ये. त्याच्यानंतर आता ह्युमिक ऍसिड सारखे काही घटक जे मुळ्या वाढवतील हेही टाकणं गरजेचं आहे. मुळ्या कमी, आता खतं खूप टाकले खातील काय खाणार. याच्यासाठी आपल्याला त्याला सर्व पद्धतीचे जर खताच्या मात्रा दिल्या तर 100% त्याच्यामध्ये खूप चांगली गुणवत्ता आणि खूप चांगला रिझल्ट येतो, हेही आपल्याला सांगता येईल खताच्या बाबतीमध्ये.
मला शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे की आपण खूप छान माहिती दिलेली आहे. सेंद्रिय आणि रासायनिक हे जे खत आहे दोन्ही मिश्रित करून वापरायचे का वेगवेगळ्या पद्धतीनं दोन्ही पण वापरायचे का फक्त सिंगल कुठलाही एक खत वापरायचं?
नाही, आता बघा आपल्याला खताचा रोज टाकता नाही नाही. जसं समजा आपल्याकडे कार्बन खत आहे ते आपल्या खतात मिक्स करून टाकायचा. जसं की बाकीचे काही लिंबोळीसारखे खत असतात तेही मिक्स करून टाकायचा. सिंगल टाकला नाही जमणार, सोबत सोबत द्यायला ना त्याचा ह्याचा आणि असा कॉमन कॉमन रिझल्ट येते. सिंगल सिंगल द्यायला तर जमणार नाही ते, सोबत घ्यायला.
सर, आवर्जून मला तरुणांसाठी एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही खास करून हाच याच क्षेत्राबाबतीमध्ये उतरण्याचा निर्णय का बरं घेतला?
आता हे अतिशय महत्त्वाचा तुम्ही प्रश्न विचारलेला आहे. अनेक तरुण अनेक उद्योजकामध्ये उद्योगामध्ये उतरतात, परंतु त्यांना हे माहीत नसते की आपण त्याच्यात का उतरलो. कोणी पैसे कमवायसाठी उतरते, कोणी त्यात करिअर शोधते, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी त्याच्यामध्ये असतात. तर मला हा प्रश्न तुम्ही विचारलेला जो आहे त्याच्यामध्ये माझा उतरायचा जो मानस होता तो मानस याच्यासाठी होता की मला माझ्या जो शेतकरी आहे या शेतकऱ्याला तळागाळातून त्याला वर कसं आणता येईल आणि या शेतकऱ्यांना कसं नफ्यात आणता येईल आणि कसं शेतकऱ्यांना प्रगतीमध्ये आणता येईल. माझा जो ग्राहक आहे यांच्या समस्या ज्या ज्या आहेत, मार्केटला अनेक समस्या आहेत. शेतीविषयक शेती करत असताना शेतकरी आज बघत आहोत की आपण सगळ्यात जास्त परेशान कोण बघले तर शेतकरी आहे, बरोबर आहे. तर माझ्या या शेतकऱ्याला त्याच्या व्यवसायातून जास्तीत जास्त नफा करून त्याच्या अडीअडचणीवर मात करून तो कसा प्रगत होईल, कसा विकसित होईल आणि शेवटच्या घटकातल्या शेतकऱ्याचा विकास होईल हे माझा मानस आहे. याच्यासाठी मी या शेती क्षेत्रामध्ये उतरलो आहे, जेणेकरून माझा शेतकरी अतिशय प्रगत झाला पाहिजे. पूर्वी अशी एक म्हण होती की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. परंतु आज घडीतला बघितलेलं आहे की शेतकऱ्याला कोणी मुलगी द्यायला तयार नाही. का नाही? कारण शेती ही निसर्गावर अवलंबून आहे. नैसर्गिक आपत्ती असेल, विविध पद्धतीचे हे मार्केटचे बाजारभाव असतील, अनेक गोष्टीला शेतकरी सामना करत आहे. तर ह्या शेतकऱ्याला आपल्याला कसं वर आणता येईल या उद्देशाने प्रेरित होऊन मी BSc agri graduation करून मार्केटमध्ये काही कंपन्यासोबत काम करून अनुभव घेऊन या गोष्टीला मला असं जाणवलं आहे की शेतकऱ्यालाही आपल्याला उत्तम वरी आणता येते आणि ते मला कार्य करायचं आहे, याच्यासाठी मी शेती या क्षेत्रामध्ये उतरलो आहे. हे माझं म्हणणं आहे याच्यामध्ये सांगायचं.
जाता आता शेवटचं तरुणांना आपण जाता जाता काय आव्हान करू इच्छिता किंवा शेतकऱ्यांना काय आव्हान करण्याचा प्रयत्न करताय किंवा महाराष्ट्र शासनाने भविष्यामध्ये तरुण कसा शेतीकडे वळल ह्यासाठी काय सांगू इच्छिता?
तर बघा, आता आपण एक प्रश्न केलेला आहे की <clears throat> जाता जाता आपल्याला आहे ना जे शेतीचा बघण्याचा दृष्टिकोन आपल्याला पॉझिटिव्ह ठेवला पाहिजे. दोन गोष्टी असतात, negative thing and positive thing. जर एखादी गोष्ट करत आहोत आपण आणि ती जर गोष्ट नकारात्मक आपण पद्धतीने करायलो, याच्यात काही पडत नाही, हे काय करू उपयोग नाही, आपण ते असं जर म्हणत असेल तर आपल्याला त्यात रस राहणार नाही, आपण योग्य पद्धतीने करणार नाही, त्याच्यासाठी योग्य पद्धतीने त्याचा परतावा पण आपल्याला भेटणार नाही. याच्यासाठी आपण जे करत आहे ना त्याच्यामध्ये आपला जीव आपला असला पाहिजे, रस असला पाहिजे, इंटरेस्ट असला पाहिजे. का असला पाहिजे आणि हे का करत आहे, याच्यानं माझ्याकडून अनेक लोकांना ह्या सुविधा भेटत आहे, असा त्याचा उद्देश चांगला असला पाहिजे याचा युवकाचा. आणि शेती ही आजच्या घडीला उत्पादन देते, परंतु याला आधुनिकतेची जोड द्यावं लागेल. त्याच्यातून त्यांना नफा जास्तीत जास्त मिळते बी आणि त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यासाठी मार्केटही कुठं योग्य आहे हे बघलं पाहिजे. मार्केटमध्ये आपण पिकवतो पण विकायला कुठं महाग, इथं जर आपण याचा शोध घेतला किंवा आपण विदेशात पाठवायचा जर आपले उत्पादन प्रयत्न केला, याच्यातूनही शेतकऱ्याला नफा चांगला होईल आणि शेती तरुणाने शेतीकडेही वळलं पाहिजे. आणि शेती आपल्या भागात अतिशय पाणी खालचा आहे आणि आपण उत्पादन जास्तीत जास्त घेऊ शकतो. याच्यासाठी आपल्याला हे सांगता येईल.
धन्यवाद सर. आपण जाणून घेतली की सेंद्रिय शेती, रासायनिक शेती कशा पद्धतीने केली पाहिजे आणि तरुणांनी भविष्यामध्ये खचून न जाता कुठल्याही क्षेत्रामध्ये आज तरुण लवकरात लवकर खचून जात आहे, कोणीही खचून न जाता जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर शेती करण्यात यावी असं गजानन धुमाळ सर यांनी सांगितलेले आहे. मी गजानन धुमाळ सरांसोबत आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta YouTube चॅनलमधून आपल्याला परिपूर्ण माहिती दिलेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
अशीच माहिती तुम्हाला पुढच्या याच्यामध्ये सुद्धा मिळून जाईल.
स्टॉप करा.